बुद्धीच्या कॅमेऱ्यात अभ्यासाचा रोल भरला असता प्रयत्नाचे बटन दाबताच सुंदर यशाचा फोटो निघतो.
वा वा वा. मग 1 लाख क्रॉस झाल्यावरती काय देतं YouTube?
Silver play button.
मग ते आलंय तुमच्या समोर. आई जर शांत राहा. हाय नमस्कार सगळ्यांना. माझी झोप उडाली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आईनी येऊन डायरेक्ट मला उठवलं. युजली मी जेव्हा रात्री लेट झोपतो काम करून तेव्हा आई मला सकाळी उठवत नाही, पण आज आईने उठवलं. त्याचं कारणही तितकंच स्पेशल होतं. ते मी कारण डायरेक्ट तुम्हाला तर दाखवतो आणि ते कारण आहे हे. येस, आपलं silver play button आलेलं आहे डायरेक्ट अमेरिकेतून. आणि आई पण जाताना मला म्हणाली, देताना मला म्हणाली की ती जो घेऊन आला होता तो सुद्धा म्हणाला की त्यांनी आत्तापर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा हे कुणाला तरी डिलिव्हर केलेलं आहे. सो आपल्यासाठी जितकी ही स्पेशल गोष्ट आहे तितकीच हे डिलिव्हर ज्यांनी केलंय त्याच्यासाठी सुद्धा ही तितकीच स्पेशल गोष्ट आहे, याचा आनंद वाटतोय. आणि आता आपलं शेड्यूल बघा आता कसं असेल रिॲक्शन व्हिडिओचं. मी आता आई जेव्हा धनुला खाणं वगैरे भरवत असेल किंवा शांत बसली असेल एका ठिकाणी तेव्हा आपण तिला विचारूया तिला कसं वाटतंय. त्यानंतर उमाचा येण्याचं टायमिंग होईल 3:30 वाजता. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता पप्पा येतील आणि मग आम्ही ठरवूयात की अनबॉक्सिंग कसं करायचं ह्याचं. आणि अनबॉक्सिंग झाल्यानंतर सुद्धा अनबॉक्सिंग कुणाकडून करायचं आणि अनबॉक्सिंग नंतर ते कुठे लावायचं ह्या सगळ्याचा एकच व्हिडिओ करतो. अजिबात 1-2 व्हिडिओ करणार नाही आणि आता सुद्धा तुमचा जास्त वेळ घेणार नाही. डायरेक्ट जाऊया तर रिॲक्शन घेण्यासाठी. आणि खरंच खूप छान वाटतंय. लव्ह you यार सगळ्यांना. Thank you so much.
ये.
काय कॅमेरा दिसला की silver button दिसलं? मग आई बोल कसं वाटतंय?
काय?
अगं silver play button घरात आलं, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर आता तुला कसं वाटतंय?
अरे मला तर मजाच वाटते हो, पण मला काय विचारायचं, सिल्वर बटन सिल्वर बटन मला याचा अर्थच नाही अजून कळलाय. शपथ सांगते संकेत.
<laughs> अरे काय ना, हे बघ, प्रत्येक जण म्हणजे यूट्यूबवरती जेव्हा 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतात ना तेव्हा एक सिल्वर रंगाचं, सिल्वर नसतं ते, सिल्वर रंगाचं एक माइलस्टोन अवॉर्ड यूट्यूब त्यांच्याकडनं देतं आणि ते सगळ्या क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण पहिले बक्षीस, पण शक्यतो पहिले 1 लाख होणं थोडंसं कठीण असतं आणि ते आपले आता झालेले आहेत.
हा हा हा. म्हणजे बक्षीस असतं त्यांचं ते.
मग तुला काय म्हणजे आता 1 लाख झाले तर मग आता अजून व्हिडिओला सपोर्ट करशील ना? म्हणजे नाही पण येशील ना, व्हिडिओमध्ये येशील ना?
येणार
आता तर लोक पण तुला ओळखायला लागलेले आहेत.
येणार येणार. हो, आज तर एक मुलगी आहे ना थांबली, तिला कळत नाही ह्या नक्की त्याच काकी आहेत की काय. परत ती पाठी गेली, तुम्ही उमाताईच्या आई ना? म्हणलं हो, तुमच्या व्हिडिओ खूप छान असतात.
म्हणजे उमा तुझ्यापेक्षा जास्त फेमस आहे.
मग thank you thank you मी बोलले. पाठलाग करत आले मी माझा.
मस्तच.
अभिमान वाटला मला. तुला किती वाटत असेल ना?
काय म्हणतेस काय?
<laughs> तुला किती?
मी अभिमान मानून घेतलं तर माझे पाय जमिनीवरती राहणारच नाहीत. मी स्वतःला अजून कमीच समजतो कायम.
ठीक आहे, आम्ही तर गेलो थोडेसे तुझ्यामुळे पुढे.
माझ्यामुळे नाही, तुमच्यात टॅलेंट होतं ते लपलं होतं कुठेतरी.
उमा कधी येणार आहे? किती वाजता येईल?
येईल आता, 3:30 वाजले ना.
उमाची गाडी दिसली आहे खाली. आता उमा कुठल्याही क्षणी इथे येऊ शकते. आली आली. तिला काहीच माहिती नाहीये, तिला काहीच शून्य कल्पना आहे. उमा, व्हिडिओ सांग का सुरू केली आहे मी?
ब्लॉग करत असेल.
व्लॉग करताना मी फक्त व्हिडिओ कशाला सुरू करेन? काहीतरी कारण असेल ना, रिॲक्शन वगैरे घेतोय म्हणजे. सध्या सध्या लेटेस्ट जे माइलस्टोन आपण गाठले ते काय आहे?
1 लाख, 1 लाख क्रॉस.
मग मग 1 लाख क्रॉस झाल्यावरती काय देतं YouTube?
Silver play button.
मग ते आलंय.
कधी आलं?
येस, जरा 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 सांग आता उमा, काय वाटतंय तुला? आणि प्रेक्षकांना पहिली गोष्ट म्हणजे काय सांगायचंय तुला?
प्रेक्षकांना मला मनापासून thank you बोलायचं आहे.
हम्म
प्रेम, शुभेच्छा, आशीर्वाद सगळ्यासाठी. कारण हे मेहनत जरी खूप वर्षांची असली तरी हे आपण बऱ्यापैकी कमी महिन्यात आपण अचीव केलंय.
हम्म हम्म
सो हे कौतुक आणि ॲप्रिशिएशन म्हणतात ना, माणसाला अजून काम करायची काय म्हणतात,
हम्म प्रेरणा देतं.
प्रेरणा देतं. तर हे तेच आहे. अजून बऱ्याच बऱ्याच माइलस्टोन्स आपल्याला गाठायचे आहेत, पण
आता डायरेक्ट 1 मिलियन ग, 10 लाख. 1 लाख झालेत आपले, पण 10 लाखाचं काय करायचं आपण?
मी खोलू.
नको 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 बोलूस, थांब थांब थांब, राहू देत. आपण एक छान करूयात जरा एक तुला.
हे असंच आलं डायरेक्ट?
हो, हे असंच आहे, हे असं झालंय. आणि आई तर सांगते, तो जो आला होता ना डिलिव्हरी करायला, तो पण म्हणाला की मी आत्तापर्यंत डिलिव्हर केलेलं हे पहिलं पार्सल आहे. म्हणजे आपल्या एरियात काय, आपल्या पूर्ण जिल्ह्यात बहुतेक नाही असेल जिल्ह्यात कुणीतरी, पण का काय माहीत त्यांनी डिलिव्हर केलं नव्हतं ते.
यात नाहीये.
सो काय सांगशील मग आता तू? तुझी मेहनत कशी दुप्पट वगैरे करशील की नाही व्हिडिओसाठी?
करणार ना आपण,
आणि तुझं चॅनल उमा अविनाश 12,
ते पण करूयात आपण हळूहळू ग्रो.
मग त्याचे किती झाले? 3-2 3 हजार झाले असतील ना त्याचे?
5000. आपल्या या चॅनलसारखं ते चॅनल पण होईल पटापट ग्रो, कारण आपल्या
मग कधी मेहनत करशील की नाही तू? हा, लोक तुझ्यावर एवढं प्रेम करतायत, तू व्हिडिओ दिसली की छान कमेंट वगैरे करतायत, मग तुला काहीतरी करायला पाहिजे की नाही?
सध्या आयुष्यात खूप धावपळ चालू आहे, पण मी प्रयत्न करेन.
नाही, धावपळ तर तुला करावीच लागणार, तिथं बाजूला ठेवून सगळ्या गोष्टी कराव्या लागणार ना. मी तर आता पप्पा याची वाट बघतोय.
चल ना.
नाही ना, आपण जाणार अनबॉक्सिंग करण्यासाठी कुठेतरी खास जाऊ आपण. पप्पांना आल्यावरती विचारू पप्पांना काय म्हणायचं त्यावरती, आणि पप्पा जिथे सांगतील तिकडे अनबॉक्सिंग करायला जाऊयात आपण. आपल्या घरात तर नाही होणार अनबॉक्सिंग, कुठल्या तरी छान ठिकाणी होणार. तुला पण करायचं अनबॉक्सिंग? हां, अनबॉक्स झाल्यावरती आपण खेळूयात play button सोबत. पप्पांची गाडी दिसली आहे. उमा, तू दे, तू दे न्यूज पप्पांना, तू दे, तू दे न्यूज.
पाले पप्पा आले.
काय झालंय सांगा,
काय रे?
आपण काय केलं आता जस्ट आपलं काय, आपण काय मला अरे ते पोचतंय ना तसं.
माझी स्टाईल नको मारू तू, वेगळं वेगळं काहीतरी. हा हा
आपण काय कम्प्लीट केलं आता युट्यूबचं
1 लाखाहून अधिक सबस्क्रायबर.
सबस्क्राईब. मग ते झाल्यावर आपण बोललेलो की ते झाल्यावर युट्यूब कडनं काहीतरी मिळतं आपल्याला.
हा, वा वा, पुस्तकी वाले.
काय होतं आलं ते बघा.
हां, सिल्वर बटन.
ए डगर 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 डगर.
चला खोलूया,
काय चाललंय रे?
चला पप्पा खोलूया.
मग बाप्पा, 1 लाख सबस्क्रायबर सगळ्यांचे नसतात. रोह्यात तर नाही आहेत, मुरुडमध्ये पण नाही आहेत, पेणमध्येही कुणीच नाही आहे, आपल्या आसपासच्या 3-4 गावांमध्ये तरी नाहीच आहेत. तुम्हाला काय वाटतंय मग? आपल्या सगळ्यांची मेहनत आहे, माझी एकट्याचीच नाही आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, मेहनतीपेक्षा म्हणजे तुम्ही दोघांनी म्हणजे अगदी वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षापासून जे प्रयत्न केलेत अभिनयाचे, तुम्ही मेहनत केलीत त्याच्यामुळे आत्ता हे जे तुम्ही पाठीमागे तुझ्या प्रत्येकीचे आहेत फोटो आहेत, त्यानंतर ह्या सर्व ट्रॉफ्या दोघांच्याही खूप, ह्या सगळ्या सगळे म्हणजे हे सगळे प्रमाणपत्र आहेत.
हां. हम्म हम्म हम्म
त्या प्रमाणपत्रकांना मिळालेलं प्रमाणपत्र असं मी ते समजतोय असं.
हम्म. वाव.
आणि अगदी अगदी एकदम म्हणजे माझी आठवण सांगायची तर छोट्या अगदी म्हणजे एका ह्याच्यात शब्दात सांगायचं की कशी मेहनत, म्हणजे त्यावेळेस मला कळायचं नाही, कारण ते 6वी 7वीचं वर्गात असतानाची हे आहेत, म्हणजे त्याला ते सुविचार, ते सुविचार मला ज्यावेळेस हे येणार वगैरे वाटलं त्यावेळेस ते मला आवर्जून आठवत होतं.
हां. हम्म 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 हम्म
ते असं होतं की बुद्धीच्या कॅमेऱ्यात अभ्यासाचा रोल भरला असता प्रयत्नाचे बटन दाबताच सुंदर यशाचा फोटो निघतो.
हम्म हम्म. वा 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 वा.
आणि खरोखर हे तुमचेच प्रयत्न आहेत.
हां
आम्ही फक्त काय केलं, मार्ग दाखवला, पण काटेरी वाटीतून चालून हिरवळ मिळवण्याचा जो प्रयत्न आहे तो तुमचाच होता.
हां हां. उमा, मग
माझा पण घ्या आणि ह्याचा पण आहे,
ह्याचा पण प्रयत्न आहे, यांनी पण बरेचसे व्ह्यूज दिलेले आहेत.
तुझा पण आहे ना.
ह्याच्यावर अख्खी एक व्हिडिओ झाली आहे.
हे बघ, हे आता मी मला घेतल्यावर हा लगेच
Thank you so much, thank you so much.
तुम्हाला घेतल्यावर काय, तुम्ही घेतल्यावरती येणारच नाही ना?
तो लगेच नाही, लगेच लगेच मारायला सुरुवात करेल, दुसरं काही नाही.
लहान बाळासारखं.
<laughs>
हे बघ, हे बदललं,
हा, त्याला तुम्ही रगड वाटता एकदम.
हे बघ, हे हे बघ.
<laughs>
अरे मी घेतलं ना तुला, हे नख कशाला मारायला पाहिजे?
पप्पा, आई, उमा, अनबॉक्सिंगचं काय तुम्हाला काय वाटतं पप्पा? कोणी करावं? म्हणजे तुमचं तर सगळं दोघांचंही श्रेय आहेच, ऑफकोर्स तुमच्या हातातून अनबॉक्सिंग करायलाच हवं होतं, पण तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आता घरात तर तू आपल्याच राहणार आहे आणि तुम्हीच ते लटकवणार आहात, बटनाचं इनॉग्रेशन पण तुम्हीच करणार आहात, पण अनबॉक्सिंग जे अनबॉक्सिंग ते कोणाकडून व्हावं, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे मला विचारशील तर मला असं वाटतंय की अभिनय म्हणजे अगदी नटराजाची उपासना, महा उपासना करून जो मोठा झालेला तो असा तो उच्चांक गाठलेला एक कलाकार असेल, त्या कलाकाराकडूनच व्हावं.
हां, मग तुला कोण वाटतं, कोण असेल कलाकार, काय वाटतं तुला? आपल्या ओळखीत तर मी ज्यांच्यासोबत सिरियल केलेले आहेत ते तर बरेच आहेत, त्यातलं कोण वाटतं तुला?
ऑफकोर्स.
तुला कोण वाटतंय?
सवाल.
उमेश आता लावू कॉल? हा, umesh kamat आणि priya bapat यांच्याकडून आपण आपलं अनबॉक्सिंग करूयात.
येस.
उमेश आता priya bapat पप्पा.
खूप छान.
आता हे आवळा वगैरे कशाला?
आणि काय लागतो भारी रे तो, मस्त एकदम टेस्टी आहे.
हे उमाला लागतं का? उमा, आपण आज कार नाही नेत आहोत, बाईक वगैरे नेत आहोत, तरी पण तुला आवळ्याची वगैरे
तोंडात ठेवाय, तोंडात ठेवायचं
नाही, मला नको आहे.
गरज आहे.
तोंडात ठेवायचं,
पप्पा, तुमचं आणि धनंजयचं काय चाललंय तिकडे?
गेला बघ, घालवलं बघ, घालवलं तिने सरळ.
कधी पण सोबत ठेवायचं आपला खाऊ आपण.
झुरळ का पकडतोय तो सकाळ सकाळ? हे रे,
सावकाश जा, कार घेऊन जायचं तर नाही, सगळं सामान राहतं व्यवस्थित, रिलॅक्स मध्ये झोपायला मिळालं असतं. ऐकत ना हो तुम्ही अजिबात.
चल मग आशीर्वाद दे.
आशीर्वाद, सावकाश जा, सावकाश या, हॅपी जर्नी.
चल उमा, बाईक राईड.
आई बाय.
आम्ही आता निघालोय पुण्याला. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही धुकं बघताय, किती धुकं पडलं इथे. आणि ह्या मोसममध्ये मी मुद्दाम टू व्हीलर घेऊन चाललोय, कारण पुण्यामध्ये ट्राफिक खूप असणार आहे याची आम्हाला कल्पना होतीच. त्यामुळे उमाची परवानगी घेतली, कारण उमा बाईकवरून फार फिरत नाही, तिला लॉंग ड्राईव्ह जरा कारमध्ये असेल तर कम्फर्टेबल वाटतं, मलाही तसंच वाटतं. सो आम्ही आता निघालोय मस्तपैकी पुण्याला. बघूयात प्रवास कसा होतोय, प्रवासादरम्यान आम्ही काय काय छान छान खातोय वगैरे सगळं आम्ही तुम्हाला दाखवूच. चला आता बघूयात, मध्ये मध्ये मी तुम्हाला शॉर्ट्स दाखवेन जे काय आम्ही करतोय त्याचे. पोहोचूयात. आणि हा सोबत आमच्या प्रयाल आहे आणि खूप छान बाईक रायडर आहे तो, त्याच्यासोबतच्या देखील गमती जमती असतात. उमा, चहा ब्रेक झाला,
डन.
कसं वाटतंय ताम्हिणी घाटातून?
फर्स्ट क्लास चहा होता.
फर्स्ट क्लास चहा.
त्यांचा एक ब्लॉग चालू आहे, माझा पण एक ब्लॉग चालू आहे. सकाळपासून निघालो डायरेक्ट बाईकवर, लेट झालं, सेटनी टाइम दिला, 8 बजे आने काय.
बाईने बोला 7 बजे आना है तो 7 बजे आना है. 7 वाजता आम्ही निघालो. काहीच ब्लॉग नाही केला मी, तर फक्त रस्ता रस्ता दाखवत होतो.
<laughs>
हे पुढे हे मागे दोन वेळा आम्ही देव बघितला.
मी बघून आले.
दोन वेळा मीटअप झाला आमचा देवासोबत डायरेक्ट की हा दिसला दिसला देव दिसला आम्हाला.
वा.
मी तो सीन घेणार आहे. कोणता आला पाहिजे?
असंख्य गर्दी, त्यात आपल्याला उमेशदादांनी पासेस ठेवलेले आहेत, त्यामुळे आपण वाचलोय, अदरवाईज शक्य नव्हतं. अगदीच पुढची सीट मिळाली आहे, त्यामुळे अगदी समोरासमोर उमेशदादा दिसणार आहे. आता नाटक बघूया, मी शूट नाही करत. याला म्हणतात सुपरस्टार्सची जोडी. काय पब्लिक खेचलंय बघा नाट्यगृहामध्ये. ते बघा दोघं, प्रियाताई बघ कशी करते. दोघेही इतके मोठे स्टार असून सुद्धा ते त्यांच्या एकाही पब्लिकला, रसिक प्रेक्षकांना नाराज करत नाहीयेत.
तुम्ही दोघं करा ना ऍक्च्युली, मी का?
अरे नाही यार, प्लीज
तू कर ना.
नको, तसं नको, ये ना.
नाही, आम्ही आहोत.
कट करून टाक, लगेच होण्यासाठी तर घेऊनच आलो. इथे इथे एक मार.
Oh, this looks nice. Hey! माझा डिजिटल क्रिएटर गाईड मेंटॉर याला खूप खूप शुभेच्छा.
वाव,
कॉंग्रॅच्युलेशन्स. त्याच्या हातात.
कॉंग्रॅच्युलेशन्स. वा वा,
येस.
मेहनत मेहनत का फल.
मस्त करता तुम्ही, मला मजा वाटते बघायला.
हो ना.
अगदी प्रत्येक हे नाही बघत, पण मोस्ट ऑफ the times me इंस्टाग्रामवरती तर खूपच फॉलो करते.
हा. आणि आता उमाने मस्तपैकी भज्या घ्यायची सुरुवात केलेली आहे. आपलं बटन इथे आहे आणि तिथे उमाच्या भज्या आहेत. मला भज्यांसोबत पाव खायची इच्छा झाली आहे. प्रयाल, तुला काय खायची इच्छा झाली आहे?
पॅरायला नीट बसू तर द्यायचं ना पॅरायला.
<laughs> आता आम्ही आलोय पुण्यावरून, खूप राईड झाले, डोळे वगैरे तुम्ही बघू शकता थकलेले असतील माझे. पण आता पप्पासुद्धा तितकेच एक्सायटेड आहेत, त्यामुळे पप्पांकडून आत्ताच्या आत्ता मी मस्तपैकी जर्किन वगैरे घालतो आणि छान व्हिडिओ शूट करायला सुरुवात करतो. आणि यूट्यूबचं बटन जे आहे ते देखील तिथे या भिंतीवरती मध्यभागी प्लेस करतो. सो त्या प्रोसिजरला आता सुरुवात करूयात. आणि आता पप्पा त्या बटनाचं माप घेत आहेत भिंतीला लावायला आणि कुठे लावल्यावरती ते जास्त चांगलं दिसेल हे सगळं ठरवत आहेत. तर आपण आता ती प्रोसिजर करूयात.
बटन पहिले काढूयात. आई जसे तसं परत ठेवून देते, त्यामुळे पुन्हा व्यवस्थित काढूयात त्याला आपण. हे घ्या.
मला ॲक्च्युली विश्वास बसत नाही आहे की हे तेच सिल्वर बटन आहे जे मी यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये वगैरे बघायचो आणि सगळेजण अनबॉक्सिंग करायचे त्यांच्या वेगवेगळ्या स्टाईलने आणि प्रत्येकजण आपापला आनंद साजरा करायचा.
हे घ्या, पेन घ्या. एवढ्यावरती ठीक आहे ना पप्पा? घ्या, टेप घ्या.
तर हे तेच बटन आहे जे आता माझे बाबा लावतायत तिथे भिंतीला आणि खरंच विश्वास बसत नाही आहे या सगळ्या गोष्टीवरती. आणि पप्पांचा पण आनंद गगनात मावेना झालेला आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती वगैरे कधी असं दिसत नाही, पण नक्कीच त्यांना आनंद झाला असेल या सगळ्या गोष्टीचा. आणि <laughs> पप्पांना ड्रिल वगैरे सगळ्याच गोष्टी, फक्त पप्पांना डॉक्टरकी सोडून बाकी सगळ्या गोष्टी येतात करता. त्यामुळे आमच्या घरात सगळं साहित्य असतं आणि त्याच साहित्यांच्या जोरावरती आता मस्तपैकी silver play button लागेल आता या भिंतीवरती.
आई घेतला
आणि बघूयात आता या भिंतीवरती कसं दिसते. भिंतीचा कलर ॲक्च्युली आम्ही चेंज करणार आहोत. वा, मजा आहे.
फायनली आपलं बटन तिकडे प्लेस झालेलं आहे. आम्ही korlekar कुटुंब म्हणजेच korlekarmania तुमच्या समोर. आई जर शांत राहो, शांत राहा, जरा व्हिडिओ करू दे. तर आम्ही korlekarmania खूप खुश आहोत, आम्ही पूर्ण कुटुंब. तर असंच आमच्या कुटुंबाला प्रेम देत राहा. आमच्या अतरंगी कुटुंबाच्या सतरंगी रील्स तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उमाच्या देखील चॅनलला नवीन चॅनल बनवलं. उमा, नाव काय चॅनलचं तुझं?
उमा अविनाश 12.
उमा अविनाश 12. ते काय आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला प्रचंड प्रेम द्या. Lots of love, bye, take care.